नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाचे मऊ आणि स्वादिष्ट लाडू. ही रेसिपी एकदम सोपी आणि झटपट आहे. या नारळी पौर्णिमेला तुम्ही देखील हे लाडू सहज तयार करू शकता. ओल्या नारळाचा ताजेपणा आणि गोडी या लाडूंना खास बनवते. हे लाडू नुसतेच चविष्ट नाही तर बनवायला देखील खूप सोपे आहेत. हे लाडू करताना जास्त साहित्य लागत नाही, फक्त ताज्या नारळाचा चव, साखर, दूध आणि मिल्क पावडर आणि थोडेसे तूप घालून हे लाडू सहज घरी करता येतात. चला तर मग या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण ओला नारळ घेऊन नारळाचा पाठीमागील काळा भाग अशा प्रकारे चाकूने आपण काढून घेणार आहोत. नारळाचा काळा भाग काढून नंतर हे मिक्सरला आपण फिरवून घेतल्यामुळे हे लाडू एकदम पांढरे शुभ्र आणि मस्त असे तयार होतात. त्यासाठी चाकूने अशा प्रकारे आपण काळा भाग काढून घेत आहोत. त्याऐवजी तुम्ही पिलर घेऊन त्याने देखील ह्याचा सर्व काळा भाग काढू शकता. अशा प्रकारे आपण नारळाचा काळा भाग सर्व काढून घ्यायचा आहे. नंतर आपण हे बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. मिक्सरचे भांडे घेतलेले आहे आणि मिक्सरच्या भांड्यात याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे तुकडे झाल्यानंतर हे आपण मिक्सरला चालू बंद करत फिरवून घ्यायचे आहे आणि याचा चव तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण नारळाचा चव मिक्सरवर फिरवून तयार करून घेतलेला आहे. हा आपण 2 कप घेतलेला आहे आणि एकदम बारीक असा मिक्सरला चालू बंद करतच आपण हा फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर जाड बुडाची कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालायचे आहे आणि तूप गरम झाल्यावर यामध्ये आपण मिक्सरवर फिरवून तयार केलेला नारळाचा चव 2 कप घालून घ्यायचा आहे आणि हे आपण मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहे. नारळाचा खीस हा ओला असतो, त्यासाठी यातील मॉइश्चर कमी होण्यासाठी आपण हे हलके परतून घेणार आहोत. म्हणजे हे हलके सुटसुटीत होईपर्यंत आपण या ठिकाणी परतून घ्यायचे आहे. हे परतण्यासाठी आपल्याला 2 मिनिटं लागलेले आहे आणि हे आपले परतून तयार झालेले आहे. नंतर यामध्ये आपण 1 कप दूध घालून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये त्याच कपाने आपण 1 कप साखर घालून घ्यायची आहे. साखर ही या ठिकाणी आपण 1 कप घातलेली आहे, म्हणजे तुम्हाला किती गोड हवे आहे त्याप्रमाणे साखर यामध्ये घालून घ्यायची आहे. साखर आणि दूध मिक्स झाल्यानंतर हे मिश्रण पातळ होते, म्हणजे साखरेचा या ठिकाणी पाक तयार होतो आणि मिश्रण आपण चांगले घट्ट होईपर्यंत परतत राहायचे आहे. गॅस आपण मीडियमच ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर हे सतत अशा प्रकारे आपण ढवळत राहायचे आहे, नाहीतर मिश्रण कधी कधी कढईला लागण्याची शक्यता असते. मिश्रण कढईला लागू नये म्हणून आपण सतत अशा प्रकारे हे चांगले परतून घ्यायचे आहे आणि आपण यामध्येच खोबऱ्याचा चव चांगला शिजवून घ्यायचा आहे. दूध आणि साखरेच्या पाकामध्येच हा चांगला मस्त आपण या ठिकाणी शिजवून घेतलेला आहे. हे चांगले परतण्यासाठी आपल्याला या ठिकाणी 4 मिनिटं लागलेली आहे आणि 4 मिनिटांनंतर मिश्रण आपले घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा कप मिल्क पावडर घालून घेणार आहोत आणि मिल्क पावडर घालून हे आपण पुन्हा मिक्स करून घेणार आहोत.
खवा न वापरता या ठिकाणी आपण मिल्क पावडर वापरले आहे, त्यामुळे लाडूला स्वाद देखील मस्त असा येतो. ज्याप्रमाणे हे खव्याचे लाडू असतात त्याप्रमाणे या लाडूंना देखील खव्याचा स्वाद लागला जातो. त्यासाठी यामध्ये आपण मिल्क पावडर घालायचे आहे आणि मिल्क पावडरमुळे लाडूला घट्टसरपणा येतो आणि लाडू वळताना पटकन असे वळले जातात. त्यासाठी यामध्ये मिल्क पावडर घालून अशा प्रकारे आपण 5 मिनिटांसाठी हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे यातील सर्व दूध आटेपर्यंत आपण हे चांगले मिश्रण कोरडे करून घ्यायचे आहे. आपण मध्यम गॅसवरच हे मिश्रण कढई सोडायला लागेपर्यंत चांगले परतून घेतलेले आहे. म्हणजे याचा मस्त असा गोळा होईपर्यंत आपण हे परतून घ्यायचे आहे. मिश्रण परतताना जास्त देखील परतायचे नाही, नाहीतर लाडू एकदम कडक होतात. त्यासाठी ओलसर असे ठेवायचे आहे, जास्त सुके देखील करायचे नाही. हे पहा, अशा प्रकारे आपले हे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. हे सर्व आपले परतून झालेले आहे. गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे थंड करायचे आहे. याच कढईमध्ये आपण थंड करून घेणार आहोत. ओल्या नारळाचे लाडू जर तुम्ही करत असाल तर महत्त्वाची टिप्स म्हणजे नारळाचा खीस आपण ज्यावेळेस कढईमध्ये परतून घेतो त्यावेळेस तो जास्त परतायचा नाही, हलका कोरडा होईपर्यंतच आपण सुरुवातीला हा परतून घ्यायचा. जास्त परतला तर याचे लाडू कडक होतात. आपले हे मिश्रण चांगले मिक्स करून झालेले आहे. आपण हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. मिश्रण या ठिकाणी आपण रूम टेम्परेचरला ठेवून थंड केलेले आहे आणि थंड झाल्यानंतर हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि याचे लहान आकारामध्ये लाडू तयार करून घ्यायचे आहे. लाडू करताना तुम्हाला लहान मोठा कसा हवा आहे त्याप्रमाणे लाडू तुम्ही या ठिकाणी वळून घेऊ शकता. हे लाडू पटकन असे तयार होतात आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा हा आपला या ठिकाणी लाडू तयार झालेला आहे. मिश्रण आपले परफेक्ट झालेले आहे, हाताला हे लागले जात नाही आणि एकदम मस्त गोल गरगरीत असा लाडू या ठिकाणी तयार करून झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे आणि त्यामध्ये हा लाडू मस्त असा घोळवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट नसेल तर ओला नारळ घेऊन त्याचा काळा भाग काढायचा आणि नंतर तो मिक्सरला बारीक करायचा आणि त्यानंतर कढईमध्ये तो चव चांगला परतून घ्यायचा, एकदम कुरकुरीत होईपर्यंत तो चव परतून घ्यायचा आणि नंतर भांड्यामध्ये काढून तो थंड करायचा. म्हणजे आपले हे डेसिकेटेड कोकोनट घरच्या घरी पटकन असे तयार होते. या ठिकाणी आपला लाडू तयार झालेला आहे. मस्त असा हा लाडू तयार करून झालेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू या ठिकाणी तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी जर तुम्ही खोबरे मिक्सरला न फिरवता खिसून जर याचे लाडू केले तर व्यवस्थित असे लाडू होत नाही. त्यासाठी तुम्ही मिक्सरला याचा चव काढूनच त्याचे लाडू तयार करायचे, म्हणजे एकदम मस्त असे लाडूंना बाइंडिंग येते आणि व्यवस्थित असा हा लाडू तयार होतो.
हे लाडू करताना अनेकदा आपले मिश्रण पातळ होते आणि लाडू व्यवस्थित वळले जात नाही, त्यावेळेस तुम्ही डेसिकेटेड कोकोनट या नारळामध्ये घालून पुन्हा हे मिश्रण गॅसवर परतून घ्यायचे आहे. एखाद मिनिट हे परतल्यानंतर पुन्हा हे मिश्रण व्यवस्थित होते. डेसिकेटेड कोकोनट वापरल्यामुळे नारळाला जो ओलापणा असतो तो डेसिकेटेड कोकोनट शोषून घेतो. लाडू आपले एकदम मस्त असे तयार होतात. या ठिकाणी आपण डेसिकेटेड कोकोनटचे कोटिंग केल्यामुळे याला जो ओलसरपणा असतो तो डेसिकेटेड कोकोनट शोषून घेतो आणि लाडू एकदम मस्त आणि परफेक्ट असा तयार होतो. या ठिकाणी अशाच पद्धतीने सर्व लाडू आपण तयार करून घेतलेले आहे. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने हे कसे करायचे ते या रेसिपीमध्ये आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे आणि जास्त वेळही लागत नाही. अगदी काही मिनिटांमध्ये हे लाडू तयार करून होतात. या ठिकाणी आपले सर्व लाडू झालेले आहे. त्यानंतर एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. लाडू तोडल्यानंतर आतमध्ये एकदम मऊ आणि मस्त असा तयार झालेला आहे. खायलाही एकदम स्वादिष्ट असे हे लाडू तयार झालेले आहेत. यामध्ये आपण दूध आणि मिल्क पावडर घातल्यामुळे याची चव खव्यासारखीच लागत आहे. हे लाडू तुम्ही देखील नक्की बनवा, म्हणजे तुमच्या कुटुंबाला देखील हे नक्की आवडतील. जर तुम्हाला ही आजची आपली ओल्या नारळाचे लाडू रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय नक्की सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन स्वादिष्ट आणि टेस्टी रेसिपींसोबत.